तर आम्ही ते आतवाडच्या इथं की नाही हे जे दगड सापडलेत बघा, हे जे दगड आहेत ना, उत्खनन झालं होतं इथं, ते हे दगड सापडलेत. आणि ह्याचा असा की नाही घंटानासारखा आवाज येतो या दगडांचा. तर हा जो गोल दगड आहे ना, ह्याच्यात आवाज येत नाही बघा.
हा नॉर्मल दगड आहे आणि हे लांबट आहेत ना,
हां, आणि हे जे आहेत ना लांबडे, त्यांच्यात येतोय बघा आवाज. हा घंटेसारखा आवाज येतोय.
त्यात नाही.
काही काही मोजके दगड हे ब्लॅकवाले आहेत ना, त्याच्यात येतोय.
हा हे बघ, याच्यात पण येतोय.
हो नाही, त्याच्यात पण, ह्याच्यात बघा, ह्याच्यात हे ब्लॅकवाले आहेत ना, ह्याच्यामधनं येतोय तो. हे बघा, हं.
नाही याच्यात
काही काही दगडात येतोय बघा. हां, भारी आवाज येतो एकदम. आणि भरपूर इथे उत्खनन झालं होतं आणि दगड सापडले होते. आम्ही तिथं गाडी थांबवून बाईक घरी चाललो आहे लग्नाच्या नंतर.
हा, आणि पुरातत्व खात्याला पण हे केलंय, इन्फॉर्म केलंय.
चला जाऊया आता घरी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आत्ता सोनमच्या लग्नावरून आलेलो आहोत nittur ला. जे साहेबांचं हे आजोळ आहे आणि मी फर्स्ट टाईम आले. इथे एक मंदिर आहे नरसिंहाचं आणि खूप असं टेकडीवरती आहे. तुम्ही बघू शकता तिकडं, हां ते जे तिकडं दिसतंय ना पूर्ण, ते पूर्ण कोवाड आहे.
पांडवकालीन मंदिर आहे.
म्हणजे हे कोवाड खालचं जे आहे ना ते पूर्ण, आणि हे सगळं मध्ये जे आहे ना ते सगळं पूर्ण शिवार आहे. आणि एकदम असं nittur गावाचं असं टेकडीवरती एक हे मंदिर आहे. तर चला बघूया मंदिर कसं आहे. <laughs> आता आम्ही असं पण जरा थकलो आहे, पण म्हटलं आता जाताना जाऊन दर्शन करून जाऊया. खूप वर्षांनी जायचं जायचं मी लई वर्ष म्हणते की जायचं nittur ला आणि हे नरसिंहाचं मंदिर बघायचं आहे, पण काय झालं नाही. मग आज निमित्तानं आम्ही लवकर निघालो लग्नाच्या इथून आणि आता आलेलो आहोत मंदिरच्या. तर चला घेऊया दर्शन आपण. तर हे आज ह्या गावामध्ये राम मंदिर आणि महालक्ष्मी मंदिराचे पण प्राणप्रतिष्ठा सोहळा होता. बघा किती सुंदर मंदिर आहे, छोटंसंच आहे पण हे जे आहे ना पूर्ण असं पाषाणामध्ये आहे ना. हो, पाषाणामध्ये आहे ना. ही इकडं दीपमाळ आहे. अगदी निसर्गरम्य परिसर आहे, पण पाऊस येतोय काय माहीत नाही. बघू शकताय तुम्ही. जय श्री नरसिंह.
असं छोटीशी गुफा टाईप आहे आतमध्ये. मंडळी, इथं मी नरसिंह देवाचा फोटो पण घेतलेला, म्हणजे शूट घेतलेलं, पण असं मला समजलं की असं फोटो घेणं तिथं अलाउड नाही आहे आणि दाखवणं पण असं ह्याच्यामध्ये अलाउड नाही, त्यामुळे तुम्ही शूट घेऊ नका असं म्हटलं तिथल्या लोकांनी, त्यामुळे मी ते डिलीट केलं आहे. त्याच्यानंतर आम्ही गावामध्ये आलो. आज महालक्ष्मी देवी आणि श्री प्रभू श्री रामांचं जे मूर्ती आहे ना तिची प्राणप्रतिष्ठा होती गावामध्ये. तर मंडळी, हे vlog की नाही मे महिन्यातले आहेत. काही कारणास्तव माझी तब्येत बरी नसल्यामुळे की नाही मी आता अंबरनाथला आहे ऑलरेडी, पण मला हे vlog टाकता आलेले नाही आहेत, त्यामुळे मी हे आत्ता vlog टाकते आहे. तर तुम्ही समजून घ्याल ही <laughs> अपेक्षा करते मी तुमच्याकडून. तर त्याच्यानंतर की नाही आम्ही मस्त असे ते महाप्रसाद घेतला. आज खूप मोठा कार्यक्रम होता nittur गावामध्ये. त्याच्यानंतर आम्ही साहेबांच्या मामाच्या घरी पण गेलो, त्यांनी आमचा खूप चांगला असा पाहुणचार केला. दिवसभर इथं महाप्रसाद चालू होता. तर महाप्रसादामध्ये भात, डाळ, भाजी आणि खीर असा तिथं मेनू होता. आम्ही खूपच उशिरा गेलो होतो, कारण लग्नानंतर आम्ही संध्याकाळी की सहज जायचं म्हणून गेलो होतो आणि आम्हाला नंतर समजलं की इथं आज चांगला असा मस्त असा कार्यक्रम आहे आणि प्रभू श्रीरामांचंही दर्शन झालं छान. आम्ही तिथं बसून हनुमान चालीसा वगैरे सगळी म्हटली आणि इतकं भारी वाटलं ना. आणि जे जे मधले मामा आहेत तीन दोन नंबरचे, त्यांनी इतका चांगला पाहुणचार केला ना, खूप छान वाटलं त्यांना भेटून. काल आम्ही निट्टूरवरून गेलो आमच्या सासरी आणि आत्ता की नाही सकाळची वेळ आहे. सकाळ म्हणजे अकरा बारा वाजलेत. सकाळी सगळं आवरलं घरातलं सगळं, ते तांदूळ पीठ वगैरे थोडं करायचं होतं, तांदूळ तर नाही पण पिठाचं वगैरे होतं, ते सगळं बांधून ठेवलंय. आणि आत्ता आम्ही चाललोय आमच्या माहेरी तुडियाला. तर आता आम्ही आहोत कोवाडमध्ये. काय काय घेतलं थोडं पोरांना खायला आणि आता गाडीवर चाललोय. एक बॅग पण आहे ती. आणि डॉलू आमची काल तसंच की नाही चैतू वगैरे आमची आलती ना, भाची वगैरे आमची, तर त्यांच्यासोबतच गेले आणि कपडे पण नेले नाही तिनं, कारण ते आम्ही येणार होतो ना परत रिटर्न. त्यामुळं आता मग की नाही ते तिचं डोकं दुखायला आहे, तिला गोळी एक पाहिजे होती मग ते घेतलंय.
गोळी घेतली.
आणि आता ओझं आहे सरळ आता जायचे. इथून लांब आहे आमचं गाव, म्हणजे कोवाडपासून बरंच लांब आहे, म्हणजे एक दीड तास तरी लागतो गाडीवरून. त्यामुळे चाललेलो आहोत. चला मंडळी जाऊया. आणि काही सकाळपासून काही शूट करायचं गा आमच्या गावी गेले तर काय होतच नाही ते शूटिंग बिटिंग एडिटिंग झालेलं नाही आहे, शूटिंगचं तर लांबचीच गोष्ट. आणि आता आमच्या माहेरी गेल्यानंतर तिकडे बिलकुल की नाही हे नसते, रेंजच नसते बिलकुल, फाय जी तर नावालाच नसते. त्यामुळे तिकडे पण काय माहिती एडिटिंगचं काय होतंय, त्यामुळे माझे vlog की नाही असे लेट होतात. तर काय करायचं त्याला. आणि तिकडे माझ्या सासरी गेले तर मग काही वेळच मिळत नाही आणि ते करत बसायला, आणि ते कर मोबाईल घेऊन पण बसलेलं बरं पण वाटत नाही आपल्याला, त्यामुळे मग सगळं राहून जातं आहे कामाच्या ह्याच्यामध्ये. चला बघू आता कधी येतील ते vlog, तुम्ही बघू शकताय. <laughs> नाहीला जायचं त्यामुळे काही सांगता येत नाही. चला आता जाऊया, वेळ झाला, गाडीवर बसायचं आहे.
तर एक सव्वा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहे आमच्या माहेरी आणि आमच्याकडचा परिसर तुम्ही बघू शकताय. खूप साऱ्या काजूच्या बागा, खूप लोकांच्या म्हणजे जवळजवळ सगळ्याच लोकांच्या काजूच्या बागा असतात आमच्याकडं. त्याच्यानंतर ऊस हे इथलं मुख्य पीक आहे. त्याच्यानंतर या उन्हाळ्यामध्ये की नाही आता भरपूर लोकं बघा रताळे लावायला लागलेत. पूर्वी की नाही उन पावसाळ्यामध्ये फक्त रताळे असायचे आणि हे तुम्हाला बाजूची शेतं जी दिसत आहेत ना ते रताळ्याचे आहेत. आणि हे आमचं गाव आहे, खूप सुंदर असं कोकण जवळ आहे आम्हाला, अगदी गोवा दोन तासावरती आहे बेळगावपासून. म्हणजे बेळगावपासून आमचं गाव अगदी बावीस किलोमीटरवर आहे. म्हणजे सगळा बाजार हे ते सगळं काही बेळगावचंच असतं. इकडचे कुणी असतील त्यांना माहितीच आहे. kolhapur जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील tudiye हे माझं माहेर आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत गावामध्ये आणि भारतींच्या घरी मी गेले, म्हणजे माझी बहीण जी गावामध्येच दिलेली आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगितलं. आमची चैतू आलेली आहे बॅग घ्यायला. कोण ते साई नको बॅग घे बाळा एवढी
त्या बाजूने, त्या बाजूने.
परत बॅग ना.
इथनं.
बघा भारतीच्याने आमच्या घर काढलंय, नवीन घर बनणार आहे. ती आमची भारती पाठीमागं त्यांचं घर होतं, आता ते काढलंय. ये या हे असं ह्या गाड्याचं होणार म्हणजे तेवढी आधी जागा होती तेवढी सोडले जात ना मी पुढे. बरोबर बरोबर परड्यात लावू तर तिकून येऊ असं पाठीमागं इथे जागा नाही ना लावायला. तरी भरपूर मोठं होणार की भरती.
मोठं होणार तर.
हो घर भरपूर मोठं होणार, म्हणजे हॉलच बघ एवढा मोठा दिसायलाय.
ह्यो हॉल नव्हे, ह्यो गाळा.
हा हो त्याच्या पाठीमागचा हॉल ना. बरोबर.
पाठीमागं हॉल हे तिथं.
हां हा हा पोर्च आहे. तसं ते बघून कळणार नाही, आम्ही प्लॅनिंग बघितले त्यामुळे समजते ते ग. ते डॉली भारतीचं आमचं पत्र्याचं घर दाखवतो. तात्पुरता शेड आहे हा. ओके बाय करू नको जमीन केलीस बरी केलीस तुळतुळीत एकदम. हा सायो अरे बापरे इकडे किचन. हो बरं नाही घरोघर तुझं केले असल्या घरात लोक दिवस बी काढतात पत्र्याच्या. बघ रे युट्यूबवर हसतात नाही गो.
एक बघ नाही हाय.
हा आणि हा ओके बाय होय की नाही की इकडे हो इकडे बेड एक ठेवले ना.
हम्म.
भरपूर झाले वरती मोठं किचन ना. ते शेगडी इकडे भांडी.
दहा बाय चौदा असेल.
हे कुठलं कपाट आणले काय बनवलेस?
हा, माझा इंजिनियर आहे तो.
हो हो भारतीचा नवरा इंजिनियर. हो हे इंजिनियर बनले हे कपाट. आणि बाहेर हॉल. हा बघ खुर्च्या घेवा पावर इकडे बी.
हो, इकडे झोपायचं. दोन बेड केले सात, दोन बेडात.
दोन बेड.
हो, आणि देवघर बी आहे तिथे.
घरभर बेडच आहे. ठीक आहे मम्मा पाणी.
भारतींच्यात बजरंग बलीची मूर्ती आहे ना कुठे ग?
आहे ना.
हाय नाही, हाय बघ. हे भारतींचं देवघर आमच्या. जय श्रीराम. भारी आहेत नाही भारती बजरंग बली तुमचे ना?
हम्म, छोटी बी मूर्ती आहे नी.
भारी आहे, भारी आहे.
तांब्याची बी मूर्ती आहे ना आमची छोटी.
होय होय, ती ना.
ही बघ.
होय होय होय, वरती उभे राहिले हनुमानजी. होय, सगळे तुमचे काय म्हणायचं याला? पतवा म्हणायचं काय?
हम्म.
यांची सगळी पूजा करायला लागते ना. आईचं कलावती आई रोज हार घालते भारती आमचं डेली मस्तच मोगऱ्याचा. चला, गेली भाकरी उरली. हां, भाकरी खाता बाई आम्ही, भूक लागली आम्हाला. आम्ही बनवणार आहोत मटन, मटन बनवणार आहे आम्ही.
आणि बी मिक्स करते तांब्या.
आणि आमची इकडे तयारी चाललेली आहे. आम्ही येऊन जेवलो, आता भाकरी खाल्ली, भात जेवला, सगळा स्वयंपाक संपवला आणि आता परत स्वयंपाक करायचं चाललेलं आहे आमचं.
अनु
आणि भारतींच्या घरी आज आमच्या मेजवानी आहे मस्तपैकी मटण.
अनु बाजू
लई दिवसांनी खाणार आहे आम्ही. नाही झालं, तू खाल्लेस आता कधी?
या नको ग गांढऱ्या हाताने.
आता कधी खाल्लेस? कधी
ऐक
काय?
खाल्लं आता?
मावशी येले.
काय?
दादूच्या इकडे गेलेलो परवा.
नुसतं हाय नुसते म्हणते.
हां हां बरोबर, त्या हॉटेलमध्ये जेवलो ना आम्ही तेवढं. ते काय बरोबर नव्हतं तेवढं. मी बघ मटण आणलं, दाखव जरासंच घे. हा, इकडं आम्ही बनवतोय चिकन सुका. घातलेले भरतीन आमचं फोडणी. हा, इकडं घातलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि सुका मसाला, गरम मसाला ना ग ताजा बनवलेला, आणि लाल तिखट.
रंजन बाबूकडे
हम्म. कबूतरच की.
कबूतर नसतंय ते.
कबूतर नसते ते.
कबूतर म्हणजे कबूतर नसतंय, दुसरा प्रकार असते.
आम्ही आलेलो आहोत आमच्या माहेरी तुडियाला आणि ह्या आता आहेत आमच्या सबस्क्रायबर आणि यांचं पार्लर आहे बरं का, खूप वर्षापासून तुडियामध्ये पार्लर आहे. म्हणजे मी यांना बघितलं होतं एकदा यांच्या पार्लरमध्ये आलेले, पण हल्ली म्हणजे येतच नाही मी इकडे गावाकडे जास्त, त्यामुळे भेटणं झालं नाही. आणि आपण खूप वेळा या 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 म्हटल्या आणि मग मला खरंच अगदी खूप वाईट वाटलं की अरे बाबा एवढ्या वेळा तुम्ही म्हटला आणि भेटायचं काही जमलं नाही. आणि आज मग भारतीच्या घरी आलो आणि असंच सहज बसल्यावर आठवण आली म्हणून आलोय. पार्लरमध्ये छान आहे यांचं पार्लर आणि आमच्या चैतू वगैरे इथेच सगळं आयब्रोज वगैरे करतात. आणि मग काय आम्हाला काय काही गरज नव्हती, कोको म्हणलंय.
असू द्या उन्हात.
तुला आलू पाहिजे तुला? तुम्ही घ्या की जरा. तर मंडळी, आम्ही पार्लर त्या पार्लरवाल्या ताईने भेटून आलो आणि आता जेवतोय. आम्ही तुम्हाला दाखवलंच नाही आम्ही काय काय बनवलं ते. आम्ही बोलण्याच्या नादात आमचं आमचं कामच करत राहिलोय. तर इकडे बनवलाय आम्ही दही कांदा आणि बघा रस्सा,
माझं ताट नाही आहे.
मटण आणि पनीरची भाजी पण बनवली आहे.
मी घेतलो.
ते पनीरची भाजी लोकांना दाखवलं बाळा ती भाजी तिथं बाजूला दाखव बा.
आणि कोशिंबीरच्या.
पनीरची भाजी, कोशिंबीर वाढू तुला. या मंडळी सगळे जेवायला, आम्ही जेवतो आहोत.